नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर दादा, आज व्हिडिओ बनवायचा मुद्दा, मला कोणीतरी विचारलं होतं की ताई तुम्ही सुंदर आहे, तर मग तुम्ही असे असे सुंदर व्हिडिओ का टाकत नाही, मेकअप करून का व्हिडिओ टाकत नाही? तर ह्याच्या आधी पण असे एक दोन व्हिडिओ बनवले होते, पण तुम्हाला सांगू, माझं ना असं माझी इच्छा होत नाही की मेकअप केलाच पाहिजे, मेकअप करून व्हिडिओ बनवणंच गरजेचं आहे, असं कधी डोक्यात येत नाही माझ्या. म्हणजे कसं जसे असते ना तसे व्हिडिओ टाकते मी. आणि त्याचं कारण पण सांगते तुम्हाला. माझ्या घरातले मी सोशल मीडियावर आहे किती वर्ष झालं, मला काही म्हणत नाहीत, काही बोलत नाहीत, की मला रोखणं कधी म्हणजे थांबवणं कधी नाही, ते कधीच नाही म्हणते की तू आता व्हिडिओ बनवायचं नाही आणि हे व्हिडिओ बनवायचं बंद कर, हे कधीच नाही बोलले ते मला. मग मला असं वाटतं मेकअप करून वेगळ्या पद्धतीत व्हिडिओ बनवून कदाचित ह्यांना आवडतात की नाही आवडत, असा विचार येतो मला. त्याच्यासाठी ना जसे आहेत ना तसे व्हिडिओ सोडते मी. घरातल्यांचं पण ऐकायला लागतं, त्यांची मनधरणी करायला लागते, खरं आहे का नाही? आणि कुठं तो मेकअप करीत बसायला वेळ आहे हो माझ्याकडं. हां, सकाळच्याला कुत्र्यावानी काम बॅग घ्यायची आणि पळायचं कामावर. हां, खायला टाईम भेटत नाही तर हां, एवढं काम करायला लागतं. आणि कुठं ते व्हिडिओ मेकअप करीत बसायचं. कामात पण वेळ भेटला इकडं तिकडं जरा बाहेर पडले तर मग ते एक दोन व्हिडिओ बनवते. हं? घरी आले तर घरी एक दोन व्हिडिओ बनवायचे. तेवढा वेळ कोणापाशी रोजची रोज मेकअप करा, रोजची रोज साड्या घाला, हां, नवीन नवीन पद्धतीच्या. आणि मला ना असं काय त्याच्याबद्दल काय वाटत नाही की मेकअप करूनच साडी घालून व्यवस्थित मेकअप करूनच व्हिडिओ टाकला पाहिजे. माझी पहिल्यापासून ना अशी साधी राहणीमान आहे, पहिल्यापासून मी अशी साधीच राहते आणि आवडतं मला साधी राहायला. आणि मेन बात माझ्या नवऱ्याला आवडतं मी साधी राहिलेली. हां, मग त्याच्यामुळं ठीक आहे ना, काय मेकअप करण्याची गरज नाही एवढी. जसे आहेत तसे बरे आहेत, खरं आहे की नाही? काही चुकीचं बोलत असलं तर कमेंटमध्ये सांगा मला. आणि मग माझे व्हिडिओ असे असतात ना साधे, म्हणून जास्त कोणी बघत नाहीत, व्ह्यूज येत नाहीत. पण नाही, आपण प्रयत्न करीत राहायचं, आपलं काम आहे, आपलं काम चालू ठेवायचं. कष्टाला आज ना उद्या फळ येतं. आपलं काम आपण करीत राहायचं, हे मला समजतं. मी मेकअप करायचा म्हणलं तर माझ्या घरातले काय बोलणार नाहीत मला, पण आपणच आपल्या मर्यादेमध्ये राहिलेलं लय चांगलं. कधी एखादा व्हिडिओ मेकअप करून टाकला या फिल्टर जरी दिला तरी तसा व्हिडिओ टाकला तरी पण लोकं नावं ठेवतात. चांगलं राहिलं तरी नावं ठेवतात, वाईट राहिलं तरी नावं ठेवतात. मग बरं आहे ना आपलं हे साधारण पद्धतीमध्ये जसे असते तसे.
त्याच्यामुळं मी साधे व्हिडिओ बनवते. बोलतात काय काय तुमच्या व्हिडिओमध्ये तर ते नसते, तर कुठं तुम्ही बाहेर जात नाहीत का व्हिडिओ बनवायला? कधीतरी बाहेर गार्डनला वगैरे इकडं तिकडं जाऊन व्हिडिओ बनवायला जा तुम्ही. नाही नाही, मी बाहेर कुठंच जात नाही, मला वेळच भेटत नाही. कुठं बाहेर जाऊन व्हिडिओ बनवायला वेळच भेटत नाही मला. बरे आहेत, जसे आहे तसेच बरे आहेत, माझ्या हिशोबाने बरे आहेत, आहे तसेच. माझा छोटा मुलगा मोठा मुलगा ते काय म्हणत नाही मला. एकच व्हिडिओ मी ना असा फिल्टर फिल्टर बनवून टाकला होता एक व्हिडिओ, तर मला लय लोक बोलले होते, बाई आता नटायच लागली, आता मेकअपच करायला लागली, आणि आता मेकअप नाही करत तिकून पण बोलते तर. हां, पण नाही दादा, आपलं घर परपंच सांभाळून सगळे कामं करा. हे सोशल मीडियावर काम करणं तरी काय सुखासुखी आहे का आता बाई? किती जणांचे घाण कमेंट ऐकून घ्यायला लागतात, ज्याला आपल्याबद्दल माहिती नाही तो सुद्धा शिव्या देऊन जातो. त्यासाठी आपण आपली आपल्या हिशोबातच आपण राहिलेलं बरं. हां, किती घाणवणी बोलत येतं. मेकअप करून व्हिडिओ टाकला की घाण कमेंट आलीच पाहिजे, नाचून थोडा व्हिडिओ टाकला की तिथं घाण कमेंट आलीच पाहिजे. आणि मग ते काय होतं, त्या घाण कमेंटमुळं ना डोक्याला ताण होतो. आणि असे साधे व्हिडिओ टाकले ना नाही जास्त घाण कमेंट येत. मग आपले जसे आहेत तसे सोडून द्यायचे व्हिडिओ, खरं आहे की नाही? आणि मी पहिल्यापासून कधी असं नटणं खटणं आधी कधीच नाही, साधारण राहायचं. मला माझ्या मैत्रिणी हे सगळे मला म्हणतात, तू एवढी साधी राहते, एवढ्या साध्या पद्धतीत व्हिडिओ टाकते तो, थोडेसे चेंज करून व्हिडिओ टाकत जा. पण नाही, आपलं मन नाही होत. लोक बोलणारे असतात आणि सपोर्ट करणारे असतात, सपोर्ट करून परत खाली उतरवणारे पण असतात. हां, माणसाला एकदम असं मोठेपण मोठेपण द्यायचं, नंतर लगेच जमिनी वापरायचं, असं काम आहे लोकांचं. त्याच्यासाठी मी ना लोकांचे शब्द कधी मान्य करीत नाही. जे माझ्या दिमागात डोक्यात येईल ना तेच मी बोलणार. दुसऱ्याचं ऐकून घरामध्ये भांडण, मेकअप करणं, त्यांचं ऐकून त्यांच्यासारखं राहणं की ते कसे राहतात मग मी पण तशी राहीन, हे करायला कधी जात नाही मी. त्यांच्यासारखी मी राहिल्यावर अजून चांगलं दिसन, नाही तसं नाही करायला जात मी कधी. माझ्या हिशोबानेच मी राहते आणि माझ्या हिशोबानेच मी व्हिडिओ टाकते, बरोबर ना?